नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला कुठेही जायचं असेल तर एस टी बसचं रिझर्वेशन कसं करायचं आहे ते. काय होतं की आपल्याला कुठं जायचं असेल तर आपल्याला सीटा अवेलेबल होत नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्याला स्टँडिंग म्हणजे उभं राहून जावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच आपण जाणून घेणार आहोत की एस टी बसचं कसं रिझर्वेशन केलं जातं. आपण जसं लक्झरी बसचं करतो तसंच एस टी बसचं पण केलं जातं. ते कसं करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर पहा इथे हे तुम्हाला टाकायचं आहे S T bus reservation. S T bus reservation टाकल्यानंतर पहा पहा असे एक ॲप्लिकेशन ओपन होईल. पहा अशा अशा प्रकारचं ॲप्लिकेशन आहे. ओके, सो याला आहे ना इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. इन्स्टॉल झाल्यानंतर इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर ना पहा असा इंटरफेस येतो. इथे पहा आपल्याला इथे टिक करायचे आहे आणि इथे ॲक्सेप्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲक्सेप्ट केल्यानंतर ना पहा इथे आपल्याला पहा इथं सोर्स आणि डेस्टिनेशन असं विचारलं जाते. पहा म्हणजे तुम्हाला कुठून कुठपर्यंत जायचं आहे ते टाकायचं आहे. समजा आपल्याला इथे पुण्यावरून जायचं आहे, पुणे स्वारगेटवरनं. ओके, स्वारगेट इथे आपल्याला जायचं आहे कोल्हापूरला. ओके, सो इथे टाकू आपण कोल्हापूर. पहा इथे असं टाकल्यानंतर ना इथे खाली आपल्याला तारीख टाकायची आहे, कोणत्या तारखेला आपण जाणार आहे. ओके, इथं ओके करायचं आहे. ओके, सो पहा उद्याचं आपण बुकिंग करणार आहोत. इथे टाकणार आहोत कोल्हापूर.
तारीख परत ही कर, परत आजची कर.
ओके, सो इथे आपण चेक अवेलेबिलिटी करणार आहे. पहा इथे एवढ्या साऱ्या बस आहे, याच्यामधली आपल्याला कुठल्या बसने जायचं आहे ते इथे निवडायचं आहे. पहा इथे टाईम टेबल दिलेला आहे, डिपार्ट, त्यानंतर ना बस पहा कोणती आहे, शिवशाही बस आहे. त्यानंतर पहा गाडीचा सिरियल नंबर, इथे तुम्हाला तिकीट किती लागणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे, सीट किती अवेलेबल आहेत हे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. सिम्पली त्या बसवर त्या नावावरती क्लिक करायचं आहे. पहा आता पहा इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतात, स्वारगेट आणि कात्रज. तुम्हाला कुठून बसायचं आहे ते आपण स्वारगेट निवडणार. ओके, आपल्याला उतरायचं कुठे, कोल्हापूरला. कोल्हापूर इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहा इथे असे सीट्स तुम्हाला दिसून जाते. त्यामध्ये पहा तुम्हाला जे पांढरे कलर दिसतात ते अवेलेबल आहेत, ते बुकिंग केलेले नाही इथं. त्यानंतर ना पहा जे तुम्हाला निळे दिसतात ते बुक केलेले आहे सीट. आणि त्यानंतर ना पहा इथे जे गुलाबी दिसतात ते लेडीज सीट आहे, तुम्ही ते बुक करू शकता, लेडीजसाठीच बुक करू शकता. ओके, सो अशा पद्धतीने इथे तुम्हाला तिकीट सीट्स बुक करायचे आहेत. तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ना पहा इथे किती पॅसेंजर आहेत, दोन सीट आपण बुक केलेले आहेत. ते इथे त्यांचं नाव, त्यांचं जेंडर मेल फिमेल, पुरुष महिला, त्यांचं वय इथे येणार आहे एट एजमध्ये. पहा महिला जर असेल तर त्यांच्यासाठी इथे पहा फिमेल टाकलं किंवा महिला सन्मान योजना म्हणजेच पन्नास टक्के आपल्या तिकिटामध्ये माफ होतं आहे. येथे टाकून घ्यायचं आहे. टाकून गेल्या घेतल्यानंतर ना गो फॉर पेमेंट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे गो फॉर पेमेंटवर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा आपण नवीन आहोत त्यामुळे इथे पहा आपल्याला एंटर मोबाईल नंबर आणि पासवर्ड विचारलं आहे. आपण आता नवीन आहे त्यामुळे इथं पहा खाली क्रिएट अँड अकाउंट ऑप्शन दिसतो तुम्हाला. इथे आपलं अकाउंट बनवून घ्यायचं आहे. ओके, सो या इथे अकाउंट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे तुम्हाला पहिल्यांदा तुमचं नाव टाकायचं आहे, मेल फिमेल पुरुष महिला टाकायचं आहे. त्यानंतर ना पाहिजे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे तीन नंबरला. त्यानंतर तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर पहा खाली त्याच्या तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली पासवर्ड तयार करायचा आहे. ओके, आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असं येतं. पहा इथे नंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे जे आपण बनवलं आहे ते. आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहे. पहा इथे तुम्हाला डिटेल्स येऊन जातात. बघा बसच्या डिटेल्स येतात, त्यानंतर ना ट्रिपच्या डिटेल्स आहेत, तुम्ही कुठून कुठे चालला आहेत, किती सीट्स येतं. ओके, सो बघा इथे सीट नंबर पण सांगितले तुमचा पंचवीस सव्वीस नंबर आहे. त्यानंतर ना पहा इथे कॉन्टॅक्ट नंबर आला आहे तुमचा. त्यानंतर ना खाली पहा इथे तुमचं किती पैसे लागणार आहेत तुम्हाला, इथे amount, reservation cost, C G S T, G S T सगळं दाखवते. त्यानंतर पहा इथे प्रोसीड टू पे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पेटीएमचा ऑप्शन येतो. ओके, सो पेटीएमचा ऑप्शन आल्यानंतर ते पेटीएम ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला हे रिडायरेक्ट करणार आहे या पेजवर. या पेजवर तुमच्या मोबाईलमध्ये पेटीएम नसेल तरी चालेल. त्यानंतर तुम्ही इथे पे तुमचं डेबिट कार्ड म्हणजे बँकेचं A T M card, net banking, U P आयने payment करू शकता. ओके, इथे पहा आपण गुगल पेने करायचं आहे, गुगल पे, फोनपे काय असेल ते. इथे प्रोसीड टू पे ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना पहा अशा प्रकारे त्यांचं हे ओपन होतं, पोर्टल ओपन होतं. त्यानंतर ना आपलं इथे पेमेंट करायचं आहे. पहा तिकीट काढायचं नाही त्यामुळे आपण काय पेमेंट केलेलं नाही आहे. सो अशा प्रकारे आपण तिकीट काढू शकतो. बा अगदी सोपं आहे, कुठेही जायची गरज नाही आहे किंवा कंडक्टरकडून कुठे तिकीट घ्यायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला काही समस्या असतील वा तुम्हाला कॅन्सल जर तिकीट जर कॅन्सल करायचं असेल कॅन्सल तिकीट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॅसेंजर लिस्टवर पॅसेंजर लिस्ट पाहिजे असेल पॅसेंजर लिस्ट आहे इथं. तिकीट जर फेल झालं असेल तर तिकीट का फेल झालं आहे ते सुद्धा दिलेलं आहे. आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट अस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, सो अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे. तुम्ही तुम्ही घर बसल्या ते ॲप्लिकेशनद्वारे तिकीट काढू शकता.